चला मित्रांनो, आवाज येतोय का मला एकदा सांगा पटकन. पोलीस भरतीचं हे सेशन आहे जनरल नॉलेज स्पेशल 2024. आतापर्यंत 10 सेशन्स आपण घेतलेले आहेत आणि 11 नंबरचं काय बघायचं आपल्याला, भारताचा भूगोल बघायचा आहे. आणि मुख्यत्वे भूगोलामध्ये पोलीस भरतीला सातत्याने जे विचारलं जातं ना आणि खूप सारं रिपीट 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 होतं का, ते आपलं आजच्या या सेशनमध्ये बघायचं पहिले. त्याच्यात अजून काही सेशन्स ऍड होतील. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. पटकन या लेक्चरला शेअर करा आपल्या मित्रांपर्यंत. बघा, भारताचं स्थान आणि विस्तार, काही मुद्दे पाठच पाहिजे, ज्यावर प्रश्न येतात ते पाठ पाहिजे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट, एक तरी कमेंट आली पाहिजे, एक दोन कमेंट्स आले पाहिजे म्हणजे मला कळेल सुरू झालंय का लेक्चर. ओके, चला आता भारताचं स्थान कुठे गोलार्धानुसार? उत्तर आणि पूर्व गोलार्धामध्ये भारताचं स्थान आहे. म्हणजे हा जो पृथ्वीचा गोल आहे ना, या विषुववृत्ताच्या संदर्भात उत्तरेकडे आणि इकडच्या रेखावृत्ती याच्या संदर्भात पूर्वेकडे, ओके, असं आपलं स्थान आहे गोलार्धामध्ये जर बघितलं तर. पहिला मुद्दा, तिथे प्रश्न येतो. आणि आशिया खंडाच्या बाबतीत जर बघितलं, इथे आशिया खंड जो आहे ना, इथे इथे दक्षिणेकडे, इथे कुठेतरी आशिया खंड पसरलेला आहे आणि मग इथे आशियाच्या दक्षिणेला भारत आहे, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता भारताच्या मध्यभागातून काय जातं, कर्कवृत्त. बघा, हे विषुववृत्त आहे, 0 अंश, 23.5 अंश उत्तर. बघा 23.5 अंश उत्तरेला जे आहे ना तो आहे कर्कवृत्त. आणि ते ज्याच्यातून जातं त्याला आपण तुम्हाला सांगितलं मी, गुरा मच्छी झाप त्रिमी, गुरा मच्छी झाप त्रिमी. ते शॉर्टकट मला वाटतं आपले जे जुने विद्यार्थी मित्र आहेत त्यांचं पाठ आहे. म्हणजे गुजरात आहे इकडे, मग नंतर राजस्थान आहे, त्याच्यानंतर मध्य प्रदेश, छत्तीसगड, गोरा मच्छी इथपर्यंत झाप, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मी मिझोराम, 8 राज्यामधून जाते. कर्कवृत्त किती राज्यातून जातं, कोणत्या राज्यातून जातं, मला वाटतं माहित असलं पाहिजे. गुरा मच्छी झाप त्रिपी शॉर्टकट त्रिमी शॉर्टकट लक्षात ठेवायचं, लिहून घ्यायचं. जे नवीन मित्र आहेत त्यांच्यासाठी, नव्याने जे आता जॉईन होत आहेत, खूप सारे जण नवीन येत आहेत. पण एक शोकांतिका आहे, जवळपास 80% पोरं आहेत की जे लाईव्ह बघतायत, व्हिडिओज बघतायत, अजून सबस्क्राईब केलेलं नाहीये. त्यांनी एकदा चॅनेलला रोहिदास चौधरी पाटील GST inspector आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अक्षवृत्तीय विस्तार कसा आहे बघा बरं का. आता आपण हे आकृत्यांमध्ये वगैरे तुम्हाला शिकवलेलं आहे स्टेट बोर्डच्या कोर्समध्ये. इथे तुम्हाला पाठ करायचं 8 अंश ते 37 अंश, 29 अंशाचा विस्तार.
म्हणजे असं खालून इथे 8 अंशापासून ती वरती 37 अंशापर्यंत, 8 अंश 4 मिनिट 28 सेकंद मोजायचं, हे त्याला वाचायचं कसं बघा बरं, अंश मिनिट सेकंद, 37 अंश 6 मिनिट 53 सेकंद, माहिती आहे ना सगळ्यांना, असं वाचतं, ते लक्षात घ्या. उत्तरेकडचा उत्तर म्हणतात, यालाही उत्तर यालाही उत्तर. तुम्ही म्हणाल याला दक्षिण म्हणायला पाहिजे ना, का नाही म्हणत बरं याला दक्षिण, दक्षिणेकडे त्याला दक्षिण म्हटलं पाहिजे ना, तसं नाही ते. याच्या खाली जे हा विषुववृत्त आहे का, 0 अंशापासून इकडे वरती चाललाय, इथे खाली चाललाय, हे 0 अंशापासून सुरुवात करतो मी. उत्तर गोलार्धामध्ये आहे आमचा भारत, लक्षात घ्या, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. अक्षवृत्तीय कसा आहे विस्तार, म्हणजे अक्षवृत्ती म्हणजे इकडून चालला, या टोकापासून गुजरातच्या 29 अंशापासून सुरू झाला, 29 अंश 2 मिनिट 25 सेकंदापासून तर इकडे अरुणाचल प्रदेश पर्यंत त्याचा विस्तार आहे. आणि दक्षिण टोक कुठे, इथे जे दक्षिण टोक म्हटलं नाही, 8 अंशाच्या खाली 6 अंश 45 मिनिटांवर दक्षिण टोक आहे, इंदिरा पॉईंट असं त्याचं नाव आहे. दक्षिणेकडचा एकदम खालचा भाग आपला जो आहे तो. आणि हा जो अक्षवृत्तीय विस्तार आहे तो 29 अंश 2 मिनिट 25 एवढा तो मोठा आहे अक्षवृत्तीय विस्तार. म्हणजे तो जो 8 अंशापासून 37 पर्यंत म्हणतो ना, त्याच्यामधला तो जो फरक आहे ना तो 29 अंशाचा आहे, तेवढं लक्षात ठेवा. मिनिटात काही गरज नाहीये. मग त्यामुळे पर्जन्यमान, तापमान, दिवस रात्र यामध्ये फरक पडतो. त्याच्या कालावधीवर, दिवस रात्रीच्या कालावधीवर सुद्धा याचा फरक पडतो. इफेक्ट काय, ते इफेक्ट आम्हाला माहित असले पाहिजे. मनीषा ताई ग्रामसेवकची एक्झाम याच्यानंतर होईल, आता इलेक्शन निकाल वगैरे लागल्यानंतर पुढे. कन्याकुमारी आता आचारसंहितेत काहीच होणार नाही त्याचं, मी आधी सांगून ठेवलं होतं तुम्हाला एका महिन्यापूर्वी. उगाच आपण तुम्हाला असे लावून ते जमत नाही आपल्याला, जे आहे ते आहे. कन्याकुमारी जवळ सगळ्यात मोठा दिवस आणि सर्वात लहान दिवस यातला फरकच 45 मिनिटांचा असतो बघा. आणि हा लेह आणि लडाखमध्ये 4 तासाचा असतो. म्हणजे इथे जे खाली विषुववृत्ताजवळ आहे इथे फरक कमी आहे, वरती तुम्ही जेवढं दूर जाल तेवढा फरक जास्त आहे. 45 मिनिटं 4 तास कुठे आहे, किती मोठा डिफरन्स येतो, कशामुळे पडतोय तो? आता तो अक्षवृत्तीय विस्तारामुळे तो पडतोय, लक्षात घ्या. पुढे तुम्हाला विचारलंय रेखावृत्ती विस्तार, बघा 68 अंश 7 मिनिट 33 सेकंदापासून ते 97, इथे सुद्धा 29 अंशाचा, म्हणजे हे टोक गुजरातचं इथे 68 अंशापासून ते इकडे 37 अंशापर्यंत, वरती थोडं चूक झाली होती माझी. 68 अंश पूर्वेकडे येतं, यालाही पूर्व म्हणायचं आणि यालाही पूर्व म्हणायचं का, कारण की ग्रीनविच लाईन इकडे इकडे 0 अंशावर, तिथून मग ते सुरू होतं 68 वर आपण आलोय, 68 पासून 97 पर्यंत चाललंय. मला वाटतं पाठ तुमचं हे सगळं तोंडपाठ आहे, रिव्हिजन म्हणून हे सेशन तुम्ही बघू शकतात आणि आता आणखी परफेक्ट होणार आहे. आता रेखावृत्ती विस्तारामुळे काय होतं, एकतर स्थानिक वेळेचा विषय रेखावृत्ती विस्तारावर अवलंबून असतो. स्थानिक वेळ तुमची रेखावृत्तानुसार ठरते. सूर्योदय आणि सूर्यास्त तो सुद्धा अरुणाचल प्रदेशचा सूर्योदय आधी होणार आहे. तिथलचं ते किबुथू गाव जे आहे ना, तिथलचा सूर्योदय आधी होणार आहे. आणि गुजरातमधल्या घोर मोठाचा सूर्योदय नंतर होणार आहे. 116 मिनिटाचा फरक आहे, 2 तासाचा फरक आहे जवळपास. कारण की 29 अंशाचा फरक जो आहे ना, एका अंशाला किती किती मिनिटाचा फरक पडतो ते तुम्हाला माहिती आहे? माहिती आहे? यस, ते माहित असेल तर मग जमलं कार्यक्रम. एक अंश सूर्याला त्या ठिकाणी फिरण्यासाठी सूर्याभोवती म्हणजे याला प्रदक्षिणेमध्ये एका अंशाला किती मिनिटाचा फरक पडतो हे आम्हाला माहित असलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. अलाहाबाद शहरामधून जे जातोय ना 82 अंश 30 मिनिट पूर्व रेखावृत्त, भारतातलं प्रमाण रेखावृत्त मानलं जातं याला, प्रमाण रेखावृत्त. 82.5 अंश, 82.5 30 अंश म्हणतो आपण, 30 मिनिट, सॉरी 82 अंश 30 मिनिट, 82.5 पूर्व रेखावृत्त त्याला म्हणलं जातं. ग्रीनिच शहराच्या 5 तास 30 मिनिट एवढे हे पुढे. आणि याच्यावर प्रश्न आले 5.5 तासांनी पुढे, मग त्यानुसार तो वेळेतला पडणारा फरक तोही आम्हाला माहीत असला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. आता भारत कितवा आहे जगामध्ये? 7वा आहे. जगात 1 नंबरचा देश कोणता आहे माहिती आहे? रशिया आहे सगळ्यात मोठा, कॅनडा, त्यानंतर चीन, USA, Brazil, Australia आमच्यापेक्षा मोठे 6 देश. सध्या 28 घटक राज्य, 8 केंद्रशासित प्रदेश आहे 2024 नुसार. आता देशातले सगळ्यात मोठी क्षेत्रफळाने असलेले राज्य, त्यांच्यामध्ये असलेले म्हणजे त्यांचं किती पर्सेंटेज व्याप्त आहेत ते क्षेत्रफळाच्या, ते माहीत असलं पाहिजे. राजस्थान 3,42,239, 10.41% क्षेत्र व्यापले भारताच्या. मध्य प्रदेश 3,08,350, 9.37% आणि महाराष्ट्र 3,07,713. 713 आहे ना, हे 13चं 14ही नाही करायचं, एवढं परफेक्टच माहीत पाहिजे. आणि पोलीस भरती तुम्ही जातायत म्हणजे तुमचं एवढं हे पाठ असेल असं मला वाटतं, पाठ असलं पाहिजे. मनीषाताई वाचताना लक्षात कसं राहील? रिव्हिजन करावे लागतात, समजून उमजून घ्यावं लागतं, आपोआप लक्षात राहतं. 3.36% करे, 9.36% पाहिजे, थोडंसं इथे गोळ झाला, 9.36%. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आपण हे जे पुस्तक बघतोय ना, हे GK पब्लिकेशनचं पोलीस भरती ठोकळा, गणेश सुरेश काळे सर लिखित या पुस्तकातून आपण हे बघतो आहे. ओके, पोलीस भरतीचा स्पेशल ठोकळा तुम्ही कोणत्याही पुस्तक दुकानात जाऊन घेऊ शकता तो, किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे, त्यामधून आपण हे लेक्चर बघतोय. चांगलं पुस्तक आहे, पोलीस भरती कमी वेळेमध्ये जास्त मार्क्स देणारा हा पोलीस भरतीचा ठोकळा तुम्ही वाचू शकता. GK publication तुम्हाला पुस्तक दुकानावर भेटून जाईल किंवा ऑनलाईन तुम्हाला बोलवता येईल लिंकवरून. गोवा बघा, क्षेत्रफळ लहान राज्य, गोवा, सिक्कीम, त्रिपुरा सगळ्यात लहान 3702 चौरस किमी, फक्त 0.11% गोवा आहे. त्यानंतर सिक्कीम 7096 आणि त्रिपुरा 1446. सगळ्यात लहान गोवा, नंतर सिक्कीम, नंतर त्रिपुरा. भारताचं क्षेत्रफळ 32,87,263 चौरस किमी. जगाचे किती आपण 2.46% जगाचे आपण. हे सुद्धा 32,87,263. याच्यात घोळच नाही करायचा, परफेक्ट ॲक्युरेट आकडा या ठिकाणी लक्षात ठेवायचा, ॲक्युरेट लक्षात ठेवायचा. लोकसंख्या 121 कोटी. आता याच्यात पुढे वाढ झाली आहे, पण अधिकृत जनगणना 2011ची, आता आपण 24 मध्ये 13 वर्षाचा फरक आहे. बरंच पुलाखालून पाणी वाहून गेलंय. 13 वर्षात काय काय होतं तुम्हाला माहिती आहे. बालक तरुण होतात, तरुण म्हातारे व्हायच्या दिशेने निघतात आणि जे म्हातारे झाले असतात त्यांचं माहिती तुम्हाला काय होतं. ओके, ते आणखी म्हातारे होतात असं आपण म्हणूया. 13 वर्ष बराच फरक पडतो आहे. 2011 आहे 17.5% एवढी लोकसंख्या जगाच्या, 17.5%. भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे जगात. आता जानेवारी 2024 मध्ये लोकसंख्या किती आहे? जगाच्या 8 अब्जापेक्षा जास्त. आणि 2023 एप्रिल मधली लोकसंख्या जवळपास 142 कोटी, म्हणजे भरपूर प्रगती चालली आहे आपली. उषाताई बरोबर म्हणतायत, 144 कोटी, बरोबर. 23 मध्ये म्हणजे 2 कोटी वाढली असेल. चीनची 142.57, म्हणजे चीनला मागे टाकलंय खरं जर बघितलं आपण तर. हा, 2023 एप्रिलमध्येच चीनला मागे टाकलेला आहे. जागतिक अहवाल सांगतोय भारत हा सर्वात जास्त लोकसंख्येचा देश बनलेला आहे सध्या. सध्या आमचं राज्य आहे लोकसंख्येत तरी, काय लोकसंख्येत तरी सध्या आमचं राज्य आहे. कुठेतरी आम्ही एक नंबरला आहोत. आता आम्हाला त्याचा लाभांश किती भेटतो हा महत्वाचा प्रश्न आहे. ओके, लाभांशाच्या मागे आम्ही आता लागतो आहे, चीनला मागं टाकतो आहे. भारताची भूसीमा 15,200 किमी आहे. 15,200 भारताची भूसीमा आहे. उत्तर दक्षिण अंतर 3214 आणि पूर्व पश्चिम अंतर 2933 आहे. म्हणजे उत्तर दक्षिण जास्त आहे, लक्षात ठेवा. लांबी उत्तर दक्षिण आहे, रुंदी पूर्व पश्चिम आहे, लांबी रुंदी कळतंय 3200 2900. समुद्र किनारा बेटांसहित 7517 आहे, बेटा शिवाय 6100 आहे. हे एवढे आकडे हे पाठवतो तुमचे, तुम्हाला पाटणी करावं लागत ती. रिव्हिजन रिव्हिजन रिव्हिजन. जे नवीन असतील काही जण म्हणतील लक्षात राहत नाही माझ्या, पुन्हा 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 पहा, नोट्स काढा, करा, होईल होईल. आता बघा दिशा जर बघितली, उत्तरेला भारताचं स्थान कोणतं आहे? दप्तार नावाचं ठिकाण आहे उत्तरेकडचं, जम्मू काश्मीर मधलं. सगळ्यात पूर्वेकडच्या टोकाला अरुणाचल प्रदेशमधलं किबिथू नावाचं ठिकाण लक्षात ठेवायचं, किबिथू. दक्षिणमध्ये कन्याकुमारी किंवा मग डायरेक्ट समुद्रामधलं ते इंदिरा पॉईंट समुद्रातलं विचारलं, निकोबार बेटामधलं आणि कन्याकुमारी तमिळनाडूमधलं दक्षिणेचं टोक आम्हाला माहीत असलं पाहिजे.
पश्चिम मधला घोर मोठा आहे गुजरात मधलं आणि सर्वाधिक उंच ठिकाण आम्ही जर बघितलं Mount K2, Mount Godwin Austen 8611 metre Karakoram रांगेमध्ये. तुम्हाला प्रश्न असा येतो कोणत्या रांगेमध्ये, तर काराकोरम रांगेमध्ये. इंटरेस्टिंग आहे. हा, भूभागावरचा खोल बिंदू कोणता आमच्याकडे? कुट्टानंद आहे 2.2 मीटर, केरळ. म्हणजे ते समुद्र सपाटीपासून वगैरे आपण जे म्हणतो ना त्या अनुषंगाने आहे, एक जनरल जी हे आहे 2.2 मीटर. भारताच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, पूर्वेला बंगालचा उपसागर आहे, दक्षिणेला हिंदी महासागर आहे, मन्नारच्या आखात आणि पाल्कची समुद्रधुनी भारत श्रीलंकेमध्ये आहे. श्रीलंकेच्या आपल्यापेक्षा म्हणजे हॅपीनेस कसा आहे ते आपण बघितलं, महिलांची स्थिती कशी आहे ती आपण बघितली आधीच्या लेक्चरमध्ये. चालू घडामोडीचं लेक्चर आपण घेतलंय मार्च 2024चं, ते तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला ते कळेल. आता अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर तिन्ही एकत्र येतात कुठे? कन्याकुमारी या ठिकाणी. बघा हे टोक या, इथे हा खालून हिंदी महासागर आहे, अरबी समुद्र आहे, बंगालचा उपसागर आहे, तिन्ही एकत्र येतात कन्याकुमारीला. आता भारताच्या आजूबाजूला काही देश आहे, त्यामधलं चीन, बांगलादेश आणि नेपाळ, 5 राज्यांना लागून आहे. 5 राज्य येतात असे देश, चीन, बांगलादेश, नेपाळला लागून असलेले एका एका म्हणजे आमचे 5 राज्य एका देशाला लागून आहे. हे सीमावर्ती भागातले राज्य आम्हाला माहीत असले पाहिजे. पाकिस्तान, भूतान, म्यानमारला लागून आमचे प्रत्येकी 4 राज्य आहेत. जम्मू काश्मीर, पश्चिम बंगाल, सिक्कीम, अरुणाचल प्रदेश या प्रत्येक राज्याची सीमा 3 देशांना लागून आहे. एका राज्य देश 3 आहे आमची त्याच्या आजूबाजूला. काय भारी ते लोक, त्यांना 3 देशांची बाउंड्री आपल्या राज्याच्या फक्त कोपऱ्यावर गेलं की 3 देशांना भेटून येता येतं. मस्त आहे ना? हा, इंटरेस्टिंग आहे. उत्तराखंड, आसाम आणि मिझोराम या राज्य, पण ते त्याच्यातले तिकडे चीनला वगैरे भेटणं एवढं सोपं नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे. हा, ते असं सहज जाता येत नाही, चालला गुरं घेऊन किंवा गेली शेळी पलीकडच्या शेतात, तसं नाही आहे ते. हा, तिथे बऱ्याचशा हे आहेत, अडथळे आहेत. उत्तराखंड, आसाम, मिझोरामला 2 देशांच्या सीमा लाभलेल्या आहेत. आता कोणत्या देशाच्या सीमेला कोणत्या राज्यांची सीमा लागून आहे? प्रश्न भारी आहे, प्रश्न याच्यावर विचारलेला आहे, लक्षात ठेवा. रेखावृत्तीय विस्तार कसा वाचावा? तेच ना, अंश मिनिट सेकंद बस. 68 अंश 7 मिनिट 33 सेकंद. तुम्ही जे तिथे सांगितलं ते आता सांगितलं मी लेक्चरमध्ये, मी कसं वाचायचं ते सांगितलेलं आहे. पाकिस्तानला कोणत्या राज्यांची सीमा लागू नये बघा, गुजरात, राजस्थान, पंजाब, जम्मू काश्मीर, असं घड्याळाच्या क्रमानेच लक्षात ठेवा. 22% सीमा आहे, भूसीमा आहे पाकिस्तानची. पुढचा मुद्दा काय, अफगाणिस्तानला लागून काय? जम्मू काश्मीर, बस जम्मू काश्मीर अफगाणिस्तानला लागून असलेला. पुढे चीनला बघा, जम्मू काश्मीर लागून आहे, हिमाचल प्रदेश आहे, उत्तराखंड आहे, सिक्कीम आहे, अरुणाचल प्रदेश. बघा 5 राज्य, चीनला लागून 5 आहे, पाकिस्तानला लागून 5 आहे. 23% सीमा आहे चीनची. अफगाणिस्तानची सगळ्यात कमी 0.70%.
चीनला 5 राज्य लागून, नेपाळला 5 राज्य कोणते? उत्तराखंड, युपी, बिहार, पश्चिम बंगाल, सिक्कीम. 12% भूसीमा नेपाळ. नेपाळ. भूतानला लागून 4 राज्ये, सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम, अरुणाचल प्रदेश. 4% सीमा आहे भूतानला लागून. म्यानमारला अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, तो पलीकडचा पूर्वेकडचा भाग आहे म्यानमार. बांगलादेश, पश्चिम बंगाल आहे, आसाम आहे, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम. 5 राज्यांची सीमा आहे. 27% म्हणजे सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त भारताला लागून असलेली भूसीमा कोणाची? बांगलादेशची. लक्षात ठेवायचंय, चुकणार नाही तुमचं. सगळ्यात कमी अफगाणिस्तान, सगळ्यात जास्त बांगलादेश. आणि ज्यांचं चुकतंय, ज्यांना पोलीस भरतीमध्ये थोडंसं जरा सिस्टमॅटिक अभ्यास करायचा आहे, डेली अभ्यास करायचा आहे, दररोज अभ्यास करायचा आहे, ज्यांना सातत्य पाहिजे त्यांच्यासाठी 100% पोलीस भरतीची लेखीची बॅच, फर्स्ट ट्रॅक बॅच आहे. 17,000 प्लस जागांसाठी abhyas katta ॲप आहे. ॲप डाउनलोड करायचा आहे आणि अभ्यास सुरू करायचा आहे. पोलीस भरती नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. मी पुढे जातोय. भूविज्ञानदृष्ट्या भारताचे सर्वसाधारण भाग किती पडतात बघा. भूविज्ञानदृष्ट्या म्हटलेलं आहे. हिमालय पर्वतरांगा, गंगेचं मैदान, द्वीपकल्पीय पठार, 3 भाग पडतायत भारताचे. हिमालयीन पर्वतरांगा हिमालयाकडच्या, दुसरं गंगेचं मैदान आणि तिसरं द्वीपकल्पीय पठार. आपण कुठे येतो? महाराष्ट्र कुठे येतो या तिन्हीपैकी? म्हणजे स्वतःला एकदा बघितलं ना विचारून तर मग आम्हाला सगळं कळतं. सुरुवातीला एक वैश्विक महाखंड होता, त्यामधला पॅन्जिया नावाचा जो खंड होता तिथे आम्ही होतो आणि तो टेथिस नावाचा समुद्र होता, त्यामुळे 2 भाग पडलेले होते. ते टेथिस समुद्र त्या ठिकाणी हे झाला आणि मग त्याच्यातून भाग पडतायत, एक लॉरेशिया आणि दुसरा गोंडवाना प्रदेश. बघा बरं का, लॉरेशिया ज्यामध्ये युरेशिया आहे, युरोप आणि आशिया आणि उत्तर अमेरिका. लॉरेशियाचा भाग म्हणजे हा वरचा, हा जो पृथ्वी आहे ना, हा वरचा भाग त्याच्यात चालला. खालच्या भागामध्ये हा दक्षिण अमेरिका आला, आफ्रिका आला, इकडे ऑस्ट्रेलिया आला, भारतीय द्वीपकल्प हा इकडे, सॉरी दक्षिण भागामध्ये आला, अंटार्क्टिका आला. म्हणजे आम्ही गोंडवाना प्रदेशाचा भाग आहे, गोंडवानाचा भाग आहे आम्ही. आणि या दोघांच्या मध्ये उत्तर दक्षिणच्या मध्ये इथे टेथिस नावाचा समुद्र होता, तिथे मग ती हिमालयीन वगैरे वेगवेगळ्या पर्वतरांगा उभ्या राहिल्या. सिद्धांत आहे, कोणी मांडला तो? भूखंड वहनाचा सिद्धांत कोणी मांडला माहित असलं पाहिजे. शिकलोय आपण. मी तुम्हाला खूप डीप मध्ये सुद्धा हे शिकवून बसलोय ऑलरेडी. क्रमिक पुस्तकावरचे लेक्चर सगळे बघा, पाट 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 उत्तर देणार. पुढे काय, गोंडवानापासून अलग झालेला इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टा. बघा आम्ही कशाच भागी, इंडो ऑस्ट्रेलियन भूपट्टा आणि युरेशिया यांची टक्कर झाली. टेथिस सागराच्या तळाशी झालेल्या गाळाची खडक, त्यामुळे हिमालय पर्वताची निर्मिती झाली. म्हणजे हा जो हिमालय पर्वत आहे इथे आधी टेथिस नावाचा समुद्र होता, हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. ज्यांना माहित नसेल त्यांनी आता माहित करून घ्या. म्हणजे कसं, अशी ही पृथ्वी होती ना, इकडे खाली एक खंड होता आणि इकडे वरती एक खंड, दोनच खंड होते आधी, आणि इथे मध्यभागी महासागर होता टेथिस. इथे वरती होता तो लॉरेशिया, काय लॉरेशिया, आणि खाली काय होता गोंडवाना. ओके, आम्ही या गोंडवान्याची भाग आहोत. ही याची आणि याची दोघांची टक्कर झाली आणि या टक्करीमुळे इथे समुद्र बुजले गेला आणि मग इथे झाला तयार हे हिमालय पर्वत. ओके, हिमालय पर्वत. द्वीपकल्पीय पठार हा पृथ्वीवरचा एक सर्वात प्राचीन आणि सर्वात स्थिर असा भूभाग आहे. अग्निजन्य असा खडक या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि इतर रूपांतरित खडकांचे सुद्धा या ठिकाणी आपलं आवरण दिसते. आमच्याकडे आम्ही जिथे राहतो तिथे रूपांतरित खडक आहे, अग्निजन्य खडक आहे. पठारावरचं सर्वात जुनं पट्टीताश्म आणि कणाश्म ग्रॅनाइट खडक हा अरवली पर्वतामध्ये आहे. म्हणजे पठारामध्ये सुद्धा अरवली पर्वत हे सगळ्यात जुनं. समान वैशिष्ट्य त्याच्या आधारावर मग प्रदेशांची विभागणी होते, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. सलगता आणि समानता, जिथे एक सलगता आहे, समानता आहे, त्याला एक प्रदेश म्हणून आपण नाव देतो. म्हणजे कर्नाटक पठार, महाराष्ट्र पठार, माळव्याचं पठार, एक समानता आणि सलगता, त्यानुसार एखाद्या क्षेत्राला आपण नाव देतो, त्याची विभागणी करतो, त्याला आम्ही प्रादेशिकीकरण असं म्हणतो. वेगळा प्रदेश विभागतो आहे, राज्य, राज्याचे जिल्हे. पुढे मग क्षेत्रफळानुसार लहान राज्य गोवा आहे. गोव्याचं क्षेत्रफळ किती तुम्हाला वरती मी सांगितलंय. 3 राज्य नव्याने तयार होत आहेत 2000 मध्ये. 2000 मध्ये 3 राज्यांची निर्मिती आहे. कशामधून कोणतं राज्य तयार झालं माहित असलं पाहिजे. 1 नोव्हेंबर, 9 नोव्हेंबर आणि 15 नोव्हेंबर अशा 3 तारखा आहे. 1 नोव्हेंबरला MP मधून छत्तीसगड, UP मधून उत्तराखंड आणि बिहारमधून झारखंड. 2000 तुम्ही ओळखणार विसरणार नाही आणि नोव्हेंबरचा महिनाही विसरणार नाही. 2000 हे साल आणि नोव्हेंबर हा महिना. मध्य प्रदेश मधून कोणतं राज्य, UP मधून कोणतं राज्य आणि बिहार मधून कोणतं राज्य तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि मग 26, 27, 28, 28 राज्य तयार झाली. याच्यानंतर मग 29वां राज्य तयार झालं होतं, पण पुन्हा आपले केंद्रशासित प्रदेश जम्मूचं हे झालं, त्यानंतर पुन्हा ती संख्या पूर्ववत झालेली आहे. 2 जून 2014ला आंध्राचे विभाजन झालं, तेलंगणा 29वां राज्य ठरलं. परंतु पुन्हा 2029ला काय झालं, भारत सरकार जम्मू काश्मीरचं त्या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशामध्ये रूपांतर करते आणि राज्य 28, 8 केंद्रशासित प्रदेश. आज प्रश्न विचारला तर काय, 28 राज्य आहे, 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आणि पुढे आम्ही जातो मग भारताच्या प्राकृतिक भूगोलाकडे, प्राकृतिक नकाशाकडे. नकाशे मी ऑलरेडी तुम्हाला शिकवलेले आहे. आता तुम्हाला फक्त धन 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 उत्तर द्यायचे. समानता आणि भौगोलिक साम्यता. बघा, 5 प्राकृतिक विभाग पडतात भारताचे.
पाच प्राकृतिक विभाग पडतात भारताचे समानता आणि भौगोलिक साम्यतेवरून, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये मग उत्तरेकडचे पर्वतीय प्रदेश आहेत, यामध्ये उत्तर भारतीय मैदान आहेत, यामध्ये भारतीय पठार आहे, यामध्ये किनारी मैदानी प्रदेश आहे आणि यामध्ये बेटे आहेत. इंटरेस्टिंग आहे. हे पाच प्रदेश भारतामधले माहीत असले पाहिजे. यामधला आपण या लेक्चरमध्ये हिमालयीन प्रदेश जरा नीट बघूया. हिमालयीन प्रदेश जो आहे पर्वतीय, उत्तर भारतीय मैदान, भारतीय पठार, बेट आपण बघतोय. पर्वतीय प्रदेश ज्याला आपण हिमालय म्हणतोय. हिमालयाच्या आता उन्हाळ्यामध्ये फिरायला जातात लोक तिकडे, बरोबर आहे ना? मग हिमालयामध्ये काय आहे सगळ्यात महत्वाचं? हिमालय हा आशिया खंडामधली जगातली सगळ्यात उंच पर्वतरांग आहे. इथे नंगा पर्वत उत्तरेकडचा, पश्चिमेकडचा, तर पूर्वेचा नामचा बरुवा. जवळपास 2400 किलोमीटर लांब आणि 150 ते 400 किलोमीटर रुंद, जे अशी लांबी तिची 2400 आहे आणि अशी रुंदी 150 पासून 400 किमी पर्यंत आहे. या हिमालय पर्वतरांगेची ती आपल्याला माहित असली पाहिजे. नाव कसं पडलं? हिम म्हणजे बर्फ, आलय म्हणजे घर, बर्फाचं घर. काय बर्फाचा वास जिथे आहे, जिथे बर्फाचं स्थान आहे तो हिमालय. ओके, हिमालय रांगामुळे भारतीय उपखंड आणि तिबेटचं पठार विभागणी झालेली आहे. जगातील सर्वच 8000 मीटरपेक्षा जास्त उंचीची शिखरं या ठिकाणी आहे. केटू आपण बघितलं हिमालयामध्ये आहे. एव्हरेस्ट कुठे आहे? एव्हरेस्ट हिमालयामध्ये आहे. एव्हरेस्टची उंची किती आहे किती जणांना माहिती आहे? सगळ्यांना सगळ्यांना माहिती आहे. भारत, पाकिस्तान, नेपाळ, चीन, भूतान, फक्त भारतामध्ये नाही हिमालय, या वेगवेगळ्या देशांमध्ये 30 ते 35% लोकसंख्या, त्याचा पाण्याचा मुख्य स्रोत हिमालय आहे. गंगा, ब्रह्मपुत्रा, सिंधू हिमालयातून उगम पावतायत, हे मला माहित असलं पाहिजे. आणि मग अतिथंड आर्टिक वारे जे आहे ना, त्याला अडवण्याचं काम सुद्धा हिमालय करतंय. भारताचं रक्षण होतंय. जे थंडी पडली असते आपल्याकडे ती थांबते, ते वारे अडवले जात आहेत. पुरेसा पाऊस, नैऋत्य मोसमी वारे हिमालयामुळे अडवले जात आहेत आणि भारतामध्ये पाऊस पडतोय हेही आम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, महत्वाचे मुद्दे आहेत, कामाचे मुद्दे आहेत. म्हणजे हिमालय आमच्यासाठी वरदान आहे. हिमालयाची रांग उत्तर दक्षिण दिशेने जाते, भारत म्यानमारची सरहद्द बनते. बघा पुढे म्हणजे अशी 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 गेली आणि नंतर मग अशी खाली चालली अशी. त्याचा आकार बघा बरं, असा आहे बरं पुढे, लक्षात ठेवा. आता जगातील सर्वात आकर्षक पर्वतीय सौंदर्य इथेच आहे. इथे चार प्रमुख प्रमुख पर्वतरांगा आहेत, त्या तुम्हाला त्यांचा क्रम सुद्धा विचारला गेला आहे. काल झापीशी असा क्रम मी तुम्हाला सांगितला होता. शिवालय सर्वात वरती आहे आणि खाली काराकोरम आहे. काल झापीशी असं शॉर्टकट मी तुम्हाला सांगितलं होतं, त्यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. उत्तरेकडून दक्षिणेकडे किंवा दक्षिणेकडून उत्तरेकडे, सगळ्यात वरती मात्र शिवालिक रांग आहे, एवढ्याच लक्षात ठेवा. ओके, आता शिवालिक सगळ्यात वरती आहे, हे सॉरी सगळ्यात खालची शिवालिक आहे, सगळ्यात वरती काराकोरम आहे, माफी असावी.
का ल लडाख आहे, नंतर झास्कर आहे, नंतर नंतर पीर पंजाल आहे आणि नंतर ही शिवालिक आहे. आपण शिवालिक पासून सुरुवात करतोय. एक 900 ते 1100 मीटर अति दक्षिणेकडची रांग शिवालिक. शिवालिक सगळ्यात खाली आहे. छोटे छोटे दरे आहेत ज्यांना आम्ही डून म्हणतो. मग तिथे डेहराडून, कोटली डून, पाटली डून सारखे शहर वसलेले आहे. डेहराडून कोणत्या राज्यात हे तुम्हाला माहिती आहे. लघु हिमालय आहे. बृहत हिमालयाच्या दक्षिणेला असलेली ही रांग आहे. 45 मीटरपेक्षा कमी उंचीची ही रांग आहे. पीरपंजाल आणि हिमाचल प्रदेशातील धौलधार या लघु हिमालयामध्ये आहे. पण ते पीरपंजाल जे आहे ना, काल जातीशी पीरपंजाल आणि ते धौलधार तुम्हाला माहित असलं पाहिजे. इकडे जम्मू काश्मीरमध्ये पीरपंजाल आहे, पुढे गेले तुम्ही हिमाचलमध्ये तिकडे धौलधार आहे. कमी उंची आहे, इथे पर्यटक येतात. आणि इथलचे मग पर्यटन स्थळ तुम्हाला माहित असले पाहिजे. कोणते पर्यटन स्थळ बरं हिमाचल प्रदेशमध्ये? तुमचं समजा लग्न झालं झालं म्हणजे होणारच आहे, बऱ्याच जणांचं झालंय असेल. कोण गेलं इकडे कुलू मनाली, शिमला? हा स्वप्न असेल, जातील काही जण, काही जण नसतील गेली, जातील नंतर. पोरं सोरं झाल्यावर जातं, काही नाही. हा जा, नोकरी लागल्यावर तर जाणार. बृहत हिमालय सर्वात सलग अतिउच्च आणि अति उत्तरेकडची रांग बृहत. बघा नावातच आहे बृहत. 6000 मीटर एवढी उंची बृहतची, 6000 मीटर. शिखर 8000 मीटरपेक्षा उंचीचे आहे. नंगा पर्वत, नामचा बरवा हे सगळं या बृहत हिमालयामध्ये येतं, माहीत असलं पाहिजे. किती जण जाऊन आले हिमालयात? तप करायसाठी जाऊ नका, फिरायला जा फक्त. आपण काही साधू संत नाहीये. हिमालयाच्या पलीकडे सुद्धा काही रांगा आहे. त्या तिबेटच्या रांगा आपण त्याला म्हणतो. 965 किलोमीटर पर्यंत त्या ठिकाणी आपण बघतोय त्याचा विस्तार आहे. 40 किलोमीटर पर्यंत रुंदी आहे. काराकोरम, लडाख, कैलास सगळ्यात वरची काराकोरम, नंतर त्याच्या खाली लडाख, नंतर खाली कैलास, असं चाललंय ते शिवालिक पर्यंत. असा हा विस्तार आहे. पुस्तकाचं नाव GK पब्लिकेशनचा पोलीस भरती ठोकळा आहे. GK publication. Description बॉक्समध्ये लिंक आहे, त्याच्यातून आपण हे लेक्चर बघतोय. पुढे लेक्चर होत राहतील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांना शेअर करा. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद. सकाळी 7:30 वाजता सकाळी आपण याचं इंग्लिशचं लेक्चर घेतोय, व्होकॅबचं.